नमस्कार मैत्रिणींनो, सीक्रेट किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक, एक मिरचीचा चटपटीत प्रकार. तर एक चटपटी मिरची करण्यासाठी इथे मी ह्या पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे मी एका मिरचीचे चार भाग केलेले आहेत. तुम्हाला वाटलं तर तुम्ही एका मिरचीचे दोन भाग करू शकता. आणि ही मिरची आहे पाव किलो. तर चला तर बघूया आपण चटपटीत मिरची. त्यासाठी इथे कढई गरम झालेली, यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घ्यायचं. त्यामध्ये अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी, इथे सात ते आठ पाकळ्या मी लसणाच्या ठेचून घेतलेल्या आहेत, त्या घालून घ्यायच्या. हे एकत्र करा. त्यानंतर हे आपण कापून घेतलेल्या मिरच्या ज्या आहेत त्या ह्यामध्ये घालून घ्यायच्या. दोन ते तीन मिनिटं ह्या मिरच्या खालीवर भाजून घ्यायच्या छान. मैत्रिणींनो, मिरच्या आपल्या साधारणतः भाजलेल्या आहेत. आता त्यामध्ये आपण मसाले घालून घ्यायचे. त्यामध्ये इथे मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा तिखट, एक चमचा धने जिरे पूड आणि एक चमचा साधारणतः मॅगी मॅजिक मसाला येतो तो घालून घ्यायचा. आता हे मसाले घालून झाल्यानंतर यामध्ये मीठ चवीनुसार घालायचं आहे, चवीनुसार मीठ. त्यानंतर हे मसाले सर्व मिरचीला एकत्र व्यवस्थित भाजून घ्यायचे. आता मैत्रिणींनो, यामध्ये अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आणि पुन्हा मिरची एकत्र हलवून घ्यायची.
तयार आहे मैत्रिणींनो आपली चटपटीत मिरची. एकदा नक्की करून बघा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.